बालपांडे साहेब, परत एक वेळ तुमच्यावरती पक्षाने विश्वास दाखवला आहे, काय बोला?
मी परत तिसऱ्यांदा मला सलग पक्षश्रेष्ठीने माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठीचे विशेषतः माननीय नितीनजी गडकरी साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे दयाशंकरजी तिवारी, माननीय आमदार प्रवीणजी दटके व माजी आमदार विकासजी कुंभारे यांचे खूप खूप आभार मानतो. माझ्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छेमुळे मला ही संधी मिळाली, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो.
विश्वास होता का की यंदाही संधी मिळेल आपल्याला आणि त्याचप्रमाणे झालेलं आहे?
मला नक्की विश्वास होता की मला संधी मिळणार म्हणून, कारण मला लोक सांगायचे का संजय भाऊ तुम्हाला तिकीट भेटणार. आणखी सतत महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतरसुद्धा मी सतत कामामध्ये होतो. आणखी लोकांचे प्रेम माझ्यावर खूप होते. आणखी त्या प्रेमाखातीरच मला विश्वास होता की मला नक्कीच पक्ष संधी देणार.
संजू भाऊ, काही लोक आक्षेपही घेतात ज्यांना तिकीट नाही मिळाली, प्रचंड नाराजगी आहे की गोंधळ झालेला आहे, आम्हाला संधी नाही दिलेली आहे. अशात तुम्ही काय म्हणाल की तुम्हाला जी पक्षाने संधी दिली नाही, सतत इतक्या वर्षापासून तो भाजपसोबत जुडलेले आहे, काय म्हणाल तुम्ही?
नाही, पक्षामध्ये सर्वांच्या गुणवत्तेवरच विचार होतो. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे ज्याच्यामध्ये दुसऱ्या पक्षाप्रमाणे इतर एक्सटर्नल बाबी न जे श्रेष्ठ पक्षश्रेष्ठ आहेत त्या प्रभावित होत नाही. इथं फक्त इलेक्टिव्ह मेरिट्स बघूनच तिकीट दिल्या जाते. आणखी त्याच्यासोबतच त्या उमेदवाराचे कार्य, उमेदवार जनतेसोबत किती त्यांच्यासोबत उभा राहिला हे सर्व बघूनच योग्य व्यक्तीला तिकीट दिलं जाते.
एजेंडा नेमकं काय राहील आता? विकासाचा एजेंडा आणि बाकीच्या इतर कोणते असे काम आहेत जे मागच्या याला पूर्ण नाही झाले ना आता तुम्ही पूर्ण करणार आहे?
मागच्या याच्यामध्ये आम्ही भरपूर कामं करून आमच्या चारही नगरसेवकांनी भाजपच्या काही प्रमाणामध्ये काम आम्ही करू शकलो नाही, कारण प्रशासक राज होतं, कोरोनामुळे वेळ 2 वर्ष असेच गेले. परंतु यावर्षी एक चांगलं लेडीज टॉयलेट गीतांजली टॉकीज परिसरामध्ये बनवण्याचा आमचा मानस आहे व खदान क्षेत्रामध्ये एक चांगलं बहुमंजिली क्रीडा संकुल बनवण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे मध्य नागपूरच्या वस्त्यामध्ये व्यावसायिक अतिक्रमणे खूप रस्त्यावर वाढलेली आहे, त्याच्यामुळे लोकांना ट्रॉफिकमध्ये येण्या जाण्याकरता खूप त्रास होतो, वाहतुकीचे कोंडी निर्माण होते. म्हणून आम्ही सर्व नगरसेवक त्या वाहतुकीचे कोंडी मिटवण्याकरता जे व्यवसाय छोट्या छोट्या रस्त्यावर जे व्यावसायिक अतिक्रमण आहे, गॅरेज म्हणा किंवा दुसरे अन्य म्हणा, त्या अतिक्रमण हटवण्याकरता ताकदीनं प्रयत्न करू, हे मी आपल्याला ग्वाही देतो.
पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा.
धन्यवाद.